नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज इकडं सकाळ सकाळ तर पाऊस उघडलेला आहे, पण आता पावसाचं वातावरण झालेलं आहे. आता दिवसभर काय होतं काय माहिती. आज आहे ना आम्ही अं, माझ्या मामाच्या इथं जेवायला चाललेलो आहे. मामींनी स्वयंपाक केलेला आहे, मामींनी जेवायला बोलावलेलं आहे. मामाच्या इथं म्हणजे मी लहानपणापासून ज्या मामाकडे राहिलो होतो त्यांच्या घरी चाललेलो आहे जेवायला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तुम्हाला माझ्या मामाचं घर, ज्या घरात मी लहानपणापासून होतो ते घर तुम्हाला सर्व दाखवणार आहे. आणि खूप लोकांच्या कमेंट येतात की दादा तुमचं लोकेशन सांगा, तुमचा पत्ता सांगा, आम्हाला तुम्हाला भेटायला यायचं आहे. आम्ही ना थोड्याच दिवसात अ, जास्तीत जास्त एक दीड ते दोन महिने लागू शकतात, अ, एक बिझनेस चालू करतो आहे. तो बिझनेस काय असेल नाही मग तुम्ही एक अंदाज लावू शकता ना काय बिझनेस असेल, कमेंट बॉक्समध्ये सांगा. अं, त्या बिझनेसच्या लोकेशनवर आपण सर्व भेटू शकतो. आणि आपल्या व्यवसायाला जसं आम्हाला सर्वांनी आता यूट्यूब यूट्यूबवर इंस्टावर सपोर्ट करताय, तसंच आपल्या व्यवसायाला पण सर्वांनी सपोर्ट करायचा आहे.
यांनी आत्ताच सांगितलं की आम्ही नवीन व्यवसाय चालू करतोय. अं, व्यवसाय <clears throat> चालू करायचा आहे, पण पाऊस चालू असल्यामुळं तो काही काम पटापट होत नाही आहे. पण लवकरात लवकर काम कसं होईल याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि जसं तुम्ही यूट्यूब आणि इंस्टाग्रामवरती आम्हाला सपोर्ट केला, तसंच आमच्या व्यवसायाला सुद्धा सपोर्ट करा आणि तुमचा आशीर्वाद असंच आमच्या कायम पाठीशी राहू द्या.
आम्ही आलेलो खाली आमच्या मामाच्या इथं. माझ्या मामाचं घर आहे. विराज हा माझ्या मामाचा मुलगा, हा तुम्हाला सगळं घर.
हाय, मी तुम्हाला आता घर दाखवतो. इकडं ह्या पप्पांना भेटलेल्या ढाली सगळ्या, या पप्पांना भेटल्या ढाली सगळ्या.
विराज आहे ना.
ही ही रोंदाची फ्रेम आहे, अं, कुस्तीत भेटलेली त्याला. ही ह्या पण काही माझ्या ट्रॉफी आहे, काही रोंदाच्या पण ट्रॉफी आहे. अं, ही रोंदाला भेटलेली ट्रॉफी. आणि मला माझ्या पण काही ट्रॉफी आहे, मला पण रोंदासारखं पाहिलं व्हायचंय. ही तर पप्पांच्या ट्रॉफी आहे काही. ही आमची आई आहे, रोंदाची मामाची आई. ही माझी बहीण आहे ओवी.
बघ ना किती छान चालतंय. बाय बहीण.
ही तर मम्मी.
तो आहे का नाही गेलं?
हा आमचा किचन.
इथं आम्ही आता मी तुम्हाला काकाची बैल दाखवतोय आमच्या.
हा बैल आहे, पाहू शकता. हा काकाचा मुलगा आहे सोम. सोम बैलाचं नाव ओम्या येणार आहे. हा ओम्या आहे. अजून तिकडे एक बैल आहे, थांबा तुम्हाला दाखवतो. आणि हा एक बैल आहे फराना, पाहू शकता.
आम्ही इकडं खालती आलेलो इकडे मामाच्या वावरांकडे. तिकडे मामाची वावर होती तिकडे. इकडे ही विहीर दिसते ना, इथे विहीर दाखव वरती
थांबा.
एक मिनिट बरं का. इकडे विहीर दिसते का मागं? त्या विहिरीत आम्ही लहानपणी पोहायला शिकलेलो आहे. इकडे आंब्याचं झाड आहे ना मागं, ते झाड एका साईडने तोडलेलं आहे. झाड लय मोठं होतं आधी नाही का. इकडे ह्या विहिरीवर तिथं पोहणं होतं बरंच. आम्ही ना ह्या झाडावरून विहिरीत उड्या मारायचो, दिवस दिवसभर या विहिरीमध्ये पोहायचो. बारीक पाणी काय अव अवगुणी असते सगळी. इकडे बा हे बारीक विहीर आहे का, सुरुवातीला स्टार्टिंगला जेव्हा पोहायला शिकलो ना तेव्हा हा काय बारीक टाकी टाईप आहे, यात आम्ही पोहायला शिकलो.
तुम्ही पण होते ना?
जेव्हा लय बारीक बारीक होतो, मामा तेव्हा पोहायला शिकवलेलं.
काय ते धक्का धक्का
डबका म्हणते येते ना. जेव्हा मी फर्स्ट टाइम आधी ते डबडे बिबडे बांधून पोहायचो, जेव्हा पहिल्यांदा डबडं सोडलं होतं ना, पोहत नव्हतो, रडत होतो ना, ती भीती वाटायची बुडण्याची.
खोल आहे का हो?
तेव्हा पहिल्यांदा उडी मारा सांगितली ना मला, मी त्या तो पाईप दिसतोय पलीकडचा बारका पाईप, त्या पाईपापासून ना डायरेक्ट ह्याकडे उडी मारली होती इथून. मामाने मला एवढा मारला होता ना, पण सगळी पोहायला शिकली होती, मीच पोहायला नव्हतो शिकलो, पण नंतर शिकलो. त्याचा फायदा आज होतोय. आज जरी हात नसले पुढे पाण्यामध्ये गेलो पोहता वगैरे येते, आणि काही गोष्टी योग्य वयात शिकायला लागते. आता पोहणं नाही तर नंतर त्या वयात पोहायला शिकणं लय अवघड आहे.
मला शिकवा, मला नाही येत पोहता.
तुला कुठं जायचं पोहायला?
मग मला मला शिकलं पाहिजे ना. पाण्यात पडलं पहिलं नको का मला यायला?
मारते उडी. तिकडे झाड आहे, तिकडे झाड दिसते ना, ती चिकूच झाड मी लावलेली, मीच लावली होती. जाऊ मामाच्याकडे आलतो ना लहानपणी पहिल्यांदा, राहिला शाळेला डायरेक्ट इकडे तवा.
तुम्ही लावले का हे तिकडं झाड?
हम्म इकडे पुढे
दाख
कोणतं पिवळं आहे?
हे झाड आहे ना, हे मी नाही लावलेलं आहे, मा मामानेच लावलेलं आहे. फणस बघा तुम्ही किती फणस आलेले आता. वर दाखवा ना सगळे फणस. खाली एक फणस पडलेलं आहे, रविराज एक फणस तोडतोय. ते फणस बघ केवढे आहे.
पडले.
केवढं आहे फणस हे? वरती लय फणस आहे अजून मोठा मोठा लय. थोडाच आहे काय
एवढं झाड आहे.
नाही आता पिकलेलंच नाही येते की.
पिकलेलं कसं कळतं विराज?
त्याचे काही डेट पिवळं झाले काही
खराब झालं असून पण आता
काय माहिती.
घे घरी ते.
सोनू उचल.
हाय,
विराज तू पहिलवान आहे.
तू उचलायला पाहिजे.
आता कुठे जायचं?
माझं चल पुढं विहीर बघू अजून एक पायऱ्यांची विहीर.
ह्या ह्या आंब्याला लई आंबे आलेले, तोडले, घरी नेले, हरवले.
विराज आम्हाला अख्खं वावर फिरवतोय. हा
रस्त्याने ना मामाच्या इकडे आधी टोमॅटोचं बाग असायचं नाही का, दर पावसाळ्यात टोमॅटो लावायचे. रस्ता पण खाली
नको नको नको.
खाली ना एवढी चिकचिक असायची ना, आणि इकडे मोठी गाडी पण येत नव्हती या रस्त्याने. इकडे गवताचं वावर होतं ना. पुढच्या त्या विहिरीपासून ना इकडे आपण मागं व्हिडिओ तिथं चालू केला का तिथपर्यंत डोक्यावर कॅरेट व्हायला लागायची. जवळजवळ वन टाइम दीडशे दोनशे कॅरेट असायची. मामा, मी, मामी, आई, बाबा अजून एकोण दोन माणसं असायची. आम्ही पाच सहा माणसं आहे ना, दीडशे दोनशे कॅरेट वावरांनी रोज बाहेर काढायचो चिखलात भर पावसात.
विराज आला का?
विराज तेव्हा लय बारीक होता, या चिखलात खेळायचा लोळायचं इकडे, बारीक बारीक होता.
आणि मी
हा विराज आहे, विराज.
तू तेव्हा झोपलेली असायची इकडे
विराज हाय कर की.
हाय.
तिकडे.
आणि ओवी तू कर यायची का तू वावरात?
हाय.
तुला माहिती आहे का?
हा, झोपायचे.
झोपायची. घरटे आहे का त्याला? कसली चिमण्या आहे?
हा, लय गर्दी अजून आतमध्ये.
इकडे जापनीज फ्लावर बघितलं का?
चिमण्या उडाल्या.
कुठे रे?
तिकडे
इकडे लावलंय जापनीज.
नाही आपल्या वावरात लावलंय.
अरे दोन चार पाच सहा लावलेली, दोन चार अशी.
चिमण्या होत्या त्याच्यात रंगीबिरंगी. ते का पी येल्लो.
ओके.
ही आमची पाणी प्यायची विहीर आहे, लय जुनी विहीर आहे, लय खोली.
भूषणचा
घरटी पण आहे. तर सेजल दीदी आणि आम्ही खाली आलेलो आहोत. इथं बाहेर सेजल दीदी बसली.
दीदी
सेजल दीदी हाय, आम्ही इकडे.
कोण आहे? कुणाला दाखवते?
मी रोहन दादाच्या मामाच्या पोरी आहे.
त्या मामाच्या मुली आहे.
रोहन दादा त्यांना जायचं पण पाऊसच खूप पडलाय. पाऊस तर काय थांबायचं नाव घेत नाही.
पान पान होऊन आता आम्ही सगळी निघालोय. चला हो, आम्हाला सोडायला.
चाललो आता.
चला.
बाय. तुम्ही सोडा भाऊ.
Bye bye bye.
चला या पटपट बाहेर.
भाऊ.
सबस्क्राईब करू,
परत म्हण लाईक करो, म्हण लाईक लाईक करो, सबस्क्राईब करो.
लाईक करो, लाईक करो.
कमेंट करो.